Amravati जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातील पिंपळपुरा येथील रहिवासी असलेले ऐंशी वर्षीय वृद्ध गेल्या अनेक दिवसांपासून काही कामानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल विभागाच्या कार्यालयामध्ये येत होते. मात्र त्यांच्या कार्याकडे कुणीही लक्ष दिले नाही. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे दुखावलेल्या ज्येष्ठ व्यक्तीने महसूल विभागाकडे आपली तक्रार दाखल केली. कार्यालयामध्येच विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. नंतर मात्र प्रशासनाने अगदी घाईगडबडीने या वृद्ध व्यक्तींना तात्काळ उपचारासाठी इरविन रुग्णालयामध्ये दाखल केलं. आता त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.
Sir, मी माझ्या माझ्या नाही म्हणत, मी आजही हक्क हक्क माझ्या हे नाही होणार, पण लोकांची प्रॉब्लेम आहे. एकोणीसशे सत्तर साली सर्वे झाला आहे. तालुक्या त्यांचं नाव आहे. दिवाळी त्याची आज बी उतरी पराठी आणि रात्री हातावर दबून दिला.